नमस्कार, मी भैरवी घेऊन आले एक छानशी रेसिपी, ज्या रेसिपीचं नाव आहे कोथिंबीरवडी. सर्वप्रथम सर्व प्रकारची पीठ एकत्र घ्यायची आहेत. गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ, हुरड्याचे पीठ, बाजरीचे पीठ व डाळीचे पीठ. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 मिरच्या घेऊन काहीशा लसणाच्या पाकळ्या, त्यात थोडेसे जिरे टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे हळद व लाल तिखट टाकायचे आहे. काही धना पावडर व थोडासा ओवा टाकून ते मिक्सरला व्यवस्थित दळून घ्यायचे आहे. ते दळून झालेले वाटण आपण घेतलेल्या सर्व पिठांमध्ये एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे व त्यात थोडेसे चवीप्रमाणे मीठ टाकायचे आहे. त्यानंतर आपण जी कोथिंबीर धुवून घेतली आहे ती देखील त्यात घालून एकत्र कणिक मळून घ्यायचे आहे. त्यात थोडेसे तेल टाकून ते सर्व एकजीव होईपर्यंत दोन्ही हाताने व्यवस्थित त्यात मळून घ्यायचे आहे व त्याचा एक छानसा डो तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या कणकेचे छोटेसे गोलाकार गोळे करून ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. प्रथमतः एका ताटाला तेल लावून व्यवस्थित घ्यायचे आहे. त्यानंतर आपण त्या कणकेचे केलेले गोलाकार कृतीत दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचे आहे व ते सर्व ताटावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. त्याला थोडीशी हावरी, ज्याला आपण तीळ म्हणतो, असे तीळ थोडेसे लावून घ्यायचे आहेत. तिळामुळे छानशी चव कोथिंबीर वडीला मिळते. त्यानंतर गॅस चालू करून त्यावरती थोडेसे पाणी ठेवायचे आहे व त्यावरती आपण तयार केलेल्या कोथिंबीर वडीच्या ताट ठेवायचे आहे व अलगद झाकण ठेवून द्यायचे आहे. मंद आचेवरती त्याला होऊ द्यायचे आहे. त्यानंतर 5 ते 10 मिनटं मंद आचेवरती शिजल्यानंतर चाकू घालून आपण ते चेक करू शकतो की शिजली किंवा नाही. त्यानंतर गॅस बंद करून वड्यांचं ताट काढून घ्यायचं आहे व थोड्याशा त्या थंड होऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर चाकूने त्याचे लहान लहान कट करून घ्यायचे आहेत. जितके पातळ काप आपण करू ते काप खायला अतिशय चवदार लागतात व तळायला देखील क्रिस्पी क्रिस्पी तळले जातात. ही एक अशी डिश आहे जी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना अतिशय आवडते आणि खायला देखील चवदार लागते. त्यानंतर एका कढईत थोडेसे तेल गरम करून त्यात त्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. आपल्यापैकी काही भगिनी डीप फ्राय करतात किंवा काही जणी शॅलो फ्राय करून घेतात. मला डीप फ्राय केलेल्या वड्या अतिशय आवडतात, त्यामुळे थोडंसं जास्त तेल घेऊन मी त्यात तळून तळून त्या वड्या घेत असते. तर तयार आहे मग आपल्या सर्वांची आवडती डिश कोथिंबीरवडी. सर्वांनी एकदा नक्की ट्राय करा आणि माझं चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.